जलद डिलिव्हरी खरंच किती सोयीचं झालंय ना आपलं आयुष्य? पण कधी विचार केलाय की या सोयीसाठी आपण एक छुपी किंमत मोजतोय? आज आपण ह्याच जलद सेवेमागचं सत्य जाणून घेणार आहोत. चला, या सगळ्या व्यवस्थेचा एकदा बारकाईने अभ्यास करूया. म्हणजे बघा, फक्त एका क्लिकवर जेवण, किराणा सामान, गरजेच्या वस्तू सगळं काही मिनिटांत आपल्या दारात हजर. आपल्यापैकी कित्येकांसाठी तर हे ॲप्स आता रोजच्या जगण्याचा एक महत्त्वाचा भाग बनले आहेत. पण ही सगळी जादू घडते तरी कशी? बरोबर, हाच तो प्रश्न आहे आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. कारण या काही मिनिटांच्या डिलिव्हरीमागे एक प्रचंड मोठी आणि गुंतागुंतीची व्यवस्था आहे आणि आज आपण त्याच व्यवस्थेचे एक एक पदर उलगडून पाहणार आहोत. या व्यवस्थेमध्ये काहीतरी गडबड आहे याचा पहिला सुगावा लागला तो नवीन वर्षाच्या दिवशी. झालं असं की देशभरातल्या डिलिव्हरी कामगारांनी अचानक संप पुकारला आणि तेव्हा या सेवेमागची तणावपूर्ण परिस्थिती सगळ्यांच्या समोर आली. आणि हा काही लहानसहान संप नव्हता. तब्बल 2 लाख, हो, 2 लाख कामगारांनी त्यांच्या ॲप्समधून लॉग आउट केलं. जरा विचार करा, वर्षातल्या सगळ्यात व्यस्त दिवस, न्यू इयरची संध्याकाळ आणि इतके कामगार संपावर आहेत. यावरूनच आपल्याला परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज येतो. बरं, त्यांच्या मागण्या काय होत्या? खरं तर अगदी मूलभूत मागण्या होत्या. त्यांना हवा होता चांगला पगार, योग्य इन्सेंटिव्ह आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित आणि स्थिर कामाची हमी. या मागण्याच आपल्याला सांगतायत की व्यवस्थेत कुठेतरी काहीतरी चुकतंय. आता गंमत बघा. या संपाबद्दल दोन अगदी टोकाच्या प्रतिक्रिया आल्या. कंपन्या काय म्हणाल्या? अहो, काहीही फरक पडला नाही, उलट आमच्या ऑर्डर्सनी तर रेकॉर्ड तोडले. आणि युनियनचं म्हणणं होतं की संप यशस्वी झाला, कारण लोकांचं लक्ष आमच्या समस्यांकडे वेधलं गेलं. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. कामगार महत्त्वाचे आहेत, पण त्यांची जागा घ्यायला नेहमीच दुसरा कोणीतरी तयार असतो. चला, आता जरा कामगारांच्या सगळ्यात महत्त्वाच्या मागणीकडे वळूया. पगार. या कंपन्या खरंच चांगला पगार देतात का? आकडे काय सांगतात? या पगारामागचं खरंच सत्य काय आहे, तेच समजून घेऊया. कंपन्या अनेकदा जाहिरात करतात की डिलिव्हरी पार्टनर महिन्याला 28,000 रुपयांपर्यंत कमवू शकतात. आकडा ऐकायला तर खूपच आकर्षक वाटतो, नाही का? पण ह्या आकड्यामागे एक पूर्णपणे वेगळंच वास्तव दडलेलं आहे. हे 28,000 रुपये मिळवण्यासाठी करावं काय लागतं? दिवसाचे 10 ते 16 तास काम, महिन्यातले जवळजवळ सगळे दिवस काम आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीसाठी लागणारं पेट्रोल, मेंटेनन्स, मोबाईलचा डेटा या सगळ्यावर स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करावे लागतात. चला, आता जरा गणित करूया.
कागदावर दिसतायत 28,000 रुपये. पण थांबा, त्यातून पेट्रोल आणि गाडीच्या मेंटेनन्सचे साधारण 5,000 रुपये गेले. मग फोन आणि डेटाचा खर्च, तो वेगळाच, समजा 1,000 रुपये. म्हणजे हातात किती आले? जवळपास 22,000 रुपये. म्हणजे बघा, जाहिरातीत दाखवलेला पगार आणि प्रत्यक्षात हातात येणारा पगार यात किती मोठं अंतर आहे. मग प्रश्न पडतो की इतक्या कमी पगारातही ही व्यवस्था चालते कशी? याचं उत्तर आहे त्यांच्या बिझनेस मॉडेलमध्ये. चला, हे मॉडेल नक्की कसं काम करतं तेच पाहूया. ह्या कामासाठी कामगार इतके सहज का उपलब्ध होतात याची काही कारणं आहेत. पहिलं म्हणजे यासाठी कुठल्याही खास शिक्षणाची किंवा ट्रेनिंगची गरज नाही. तुमच्याकडे फक्त ओळखपत्र, बँक अकाउंट आणि एक टू व्हीलर असली की झालं, कोणीही हे काम सुरू करू शकतं. यामुळे काय होतं तर कामगारांचा कधीही न संपणारा पुरवठा तयार राहतो. आणि हेच आहे या सगळ्या विश्लेषणाचं मूळ रहस्य. या कंपन्या लेबर आर्बिट्राज नावाच्या एका धोरणावर चालतात. आता सोप्या भाषेत सांगायचं तर त्या अशा मार्केटचा फायदा घेतात जिथे स्वस्त मजूर खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात आणि याच कमी मजुरीच्या दरातून त्या प्रचंड नफा कमवतात. हे एक दुष्टचक्र आहे जे स्वतःच चालू राहतं. कामाला लागण्याच्या अटी सोप्या असल्यामुळे कामगारांची संख्या नेहमीच गरजेपेक्षा जास्त असते. त्यामुळे नवीन येणारे कामगार कमी पैशातही काम करायला तयार होतात आणि जे जुने कामगार आहेत ते कामाच्या ताणामुळे काही महिन्यातच नोकरी सोडून जातात. यामुळे कंपन्यांना पगार वाढवण्याची कधी गरजच पडत नाही. पण हे मॉडेल असंच कायम टिकेल का? कदाचित नाही. कारण आता सरकार या सगळ्या प्रकारात लक्ष घालतंय आणि नवीन नियम आणण्याच्या विचारात आहे. जर असं झालं तर हे संपूर्ण मॉडेलच धोक्यात येऊ शकतं. सरकार गिग कामगारांसाठी काही खूप महत्त्वाचे नियम आणू शकतं. उदाहरणार्थ किमान वेतनाची हमी, सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये कंपन्यांचं योगदान आणि कामाच्या तासांवर मर्यादा. विचार करा, जर हे नियम लागू झाले तर या कंपन्यांना त्यांचं काम करण्याची पद्धत पूर्णपणे बदलावी लागेल. खरं तर या कंपन्यांचा सगळा डोलाराच स्वस्त मजुरीच्या पायावर उभा आहे. आणि जर सरकारी नियमांमुळे ही मजुरी वाढली तर या कंपन्यांचं अख्खं बिझनेस मॉडेलच पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळू शकतं. ह्या स्रोतांमधलं एक वाक्य ह्या सगळ्या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करतं. ते म्हणतात, ह्या कंपन्या काही टेक्नॉलॉजीचा चमत्कार वगैरे नाहीत, त्या फक्त कमी मजुरीच्या दलातून नफा कमवणारे व्यवसाय आहेत. म्हणजे त्यांची ही जी काही वाढ दिसते ती टेक्नॉलॉजीमुळे नाही, तर स्वस्त मनुष्यबळामुळे शक्य झालीय. तर पुढच्या वेळी जेव्हा आपली ऑर्डर काही मिनिटात दारात येईल तेव्हा एक क्षण थांबून हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा. ही सोय तर आपल्याला मिळत राहणार आहे, पण या सोयीची खरी किंमत कोण चुकवतंय? आपण ग्राहक की त्या पडद्यामागे 24 तास राबणारे लाखो कामगार? हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?